नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, संत जनाबाईला दळण कांडणात मदत करणारा पंढरपूरचा पांडुरंग परत जाताना त्याचा शेला विसरतो आणि चुकून तिची वाकळ तो घेऊन जातो. या प्रसंगावर मराठवाड्यातील ज्येष्ठ कवी दिवंगत श्री. दि. इनामदार यांनी लिहिलेली वाकळ नावाची एक सुंदर कविता. चला तर मग बघूयात आज वाकळ. पीठ शेल्याला लागले, झाला राऊळी गोंधळ. कुण्या घरचे दळण, आला दळून विठ्ठल. पीठ चाखले एकाने, म्हणे आहे ही साखर. पीठ हुंगले दुजाने, म्हणे सुगंधी कापूर. कुणी शेला झटकला, पीठ उडून जाईना. बुचकळला पाण्यात, परी पीठ धुवून जाईना. झाली सचिंत पंढरी, वाढे राऊळी वर्दळ. ठिगळाच्या पांघरुणा, शेला म्हणती सकळ. फक्त जनीस दिसते, होती तिची ती वाकळ. विठ्ठल प्रेमे भरून आले, जनी रडे घळघळ. अहो फक्त जनीस दिसते, होती तिची ती वाकळ. विठ्ठल प्रेमे भरून आले, जनी रडे घळघळ, जनी रडे घळघळ.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना ही रचना शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी अशाच एका भन्नाट रचनेसह. तोपर्यंत हरिओम, सर्वम कृष्णार्पणमस्तू. राम राम. धन्यवाद.